श्री स्वामी समर्थ. जाणून घेऊया जानेवारी महिना राशिभविष्य. तर पहिली रास आहे मेष रास. हा महिना प्रगतिकारक राहील. परदेश गमनाची संधी मिळेल. नवीन विचार आणि कल्पना सुचतील. मुलांविषयी योग्य त्या भाग्यकारक घटना घडतील. आरोग्य उत्तम राहील. वृषभ रास. मनाविरुद्ध घटना घडतील. वरिष्ठांची मर्जी सांभाळाल. मातृ व पितृसुख मिळेल. आरोग्याकडे लक्ष द्यावे लागेल. प्रवास योग जुळून येतील. मिथुन रास. महत्त्वाच्या कामांमध्ये यश मिळेल. विवाह योग जुळून येतील. अनपेक्षित लाभदायक घटना घडतील. कुटुंबातील कलह मिटवण्यात यश मिळेल. संततीची भरभराट होईल. कर्क रास. खूप धाडसी निर्णय घ्याल, त्यामुळे आत्मविश्वास वाढेल. अनेक संधी चालून येतील. गुप्त शत्रू होतील. नवीन वस्तू खरेदी करण्याचा योग जुळून येईल. खर्च वाढेल. सिंह रास. शिक्षण, कला सर्व क्षेत्रांमध्ये आघाडीवर राहाल. त्यामुळे आत्मविश्वास वाढेल. कमी कष्टामध्ये जास्त संधी उपलब्ध होतील. प्रमोशन मिळेल. कन्या रास. वाहन सौख्य लाभेल. अनपेक्षित घडणाऱ्या घटनेतून लाभ होतील. ज्ञानाच्या व कृतीच्या जोरावर तुम्ही सतत कार्यरत राहाल. बचतीकडे लक्ष द्यावे लागेल. मुलांची प्रगती दिसून येईल. तूळ रास. मानसिक उद्विग्नता जाणवेल. महत्त्वाच्या कामांमध्ये यश आणि प्रगती मिळेल. चांगल्या अधिकाराची नोकरी मिळेल. तुमच्या बळावर यश खेचून आणाल. वृश्चिक रास. महिलांना आरोग्याचा त्रास संभवतो. कोणत्याही व्यक्तीवर अतिविश्वास ठेवू नका. संततीकडून जास्त अपेक्षा करू नका. सरकारी लाभ मिळेल. धनुरास. चांगल्या पदावरची नोकरी मिळवाल. क्रीडा क्षेत्रात यश मिळेल. नवीन कल्पना सुचतील. विवाहाचे योग जुळून येतील. कौटुंबिक वातावरण आनंदी राहील. मकर रास. निर्णायक कामांमध्ये यश मिळेल. आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. रागावर नियंत्रण ठेवावे लागेल. पूर्वार्ध क्लेशदायक पण विपरीत घटनेतून लाभ संभवतो. कुंभ रास. चांगल्या कामाचा मोबदला मिळेल. आर्थिक प्राप्ती चांगली होईल. व्यवसायामध्ये थोड्याफार अडचणी येतील. मेहनत करावी लागेल. अनावश्यक खर्चावर ताबा ठेवावा लागेल. मीन रास. विवाह जुळतील. कार्यक्षेत्र विस्तारेल. मान सन्मान मिळेल. अपेक्षेप्रमाणे अर्थप्राप्ती होईल. परिस्थितीमध्ये अनुकूल बदल घडतील. विद्यार्थ्यांना कलाक्षेत्रात यश मिळेल. व्हिडिओ थोडा जरी आवडला असल्यास प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.